15 ऑगस्ट 1947ला आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण मराठी माणसाची लढाई अजून बाकी होती. कारण स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी काँग्रेसने वारंवार अनेक सभांमध्ये आणि अनेक ठिकाणी सांगितलेलं की स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आम्ही भाषिक प्रांतरचना करू. पण जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा काँग्रेसने पूर्णपणे पलटी मारली आणि भाषिक प्रांतरचनेलाच विरोध केला. मग जेव्हा भारताच्या विविध भागातून भाषिक प्रांतरचनेची मागणी होऊ लागली, मोर्चे निघू लागले, आंदोलन होऊ लागले, तेव्हा मात्र सरकारला भाषिक प्रांतरचना करण्याशिवाय कोणताच पर्याय उरला नव्हता. मग सरकारने भाषिक प्रांतरचना करायला तर सुरुवात केली, पण जेव्हा प्रश्न महाराष्ट्राचा आला तेव्हा महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याचा एक डाव रचला गेला. आणि ही गोष्ट जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आली तेव्हा महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. अनेक आंदोलनं झाले, अनेक सभा घेतल्या गेल्या, अनेक मोर्चे निघाले गेले आणि हे आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणावर होते की ते आंदोलन पोलिसांना देखील कंट्रोल होत नव्हते. आणि जेव्हा पोलिसांना हे कंट्रोल झालं नाही तेव्हा पोलिसांनी गोळीबार केला, लाठीचार्ज केला, अनेक जणांना अटक केली आणि या सगळ्यांमध्ये 106 जणांना आपले प्राण गमवावे लागले. आणि तेव्हा 1 मे 1960 रोजी मुंबईचं संयुक्त महाराष्ट्र झालं.